नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. हिंदी सक्तीचा जीआर रद्द झाल्याने शिंदखेडा शिवसैनिकांनी केला जल्लोष. राज्य सरकारने हिंदी भाषेसंदर्भातील सक्तीचे दोन्ही शासन निर्णय काल रद्द केल्याने शिंदखेडा तालुक्यातील वरपाडा चौफुली येथे उबाठा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष साजरा केला. शिवाय एक दुसऱ्याला पेढे भरवत, फटाके फोडून ढोल ताशाच्या गजरात आनंद व्यक्त केला. दरम्यान महायुती सरकारने काढलेल्या हिंदी सक्तीचा जीआर म्हणजे मराठी भाषेवर अन्याय होता. या निर्णयाविरोधात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एकत्र येत तीव्र आंदोलनाची हाक दिलेली होती. दरम्यान पाच जुलैला मुंबईत मोर्चा काढण्याची तयारी सुरू असतानाच सरकारला जन आक्रोशाची तीव्रता लक्षात आली आणि त्यांनी शासन निर्णय मागे घेतला असल्याची प्रतिक्रिया उबाठा सेनेचे नेते शानाभाऊ सोनवणे यांनी प्रसारमाध्यमांना आपली प्रतिक्रिया दिली.
हिंदी सक्तीचा जीआर काढून मराठी माणसावरती या महाराष्ट्रामध्ये अन्याय केलेला होता. पहिलीपासून हिंदी सक्ती त्रिभाषा म्हणून सक्ती करण्यात आलेली होती आणि असे दोन जीआर या महाराष्ट्र सरकारने काढलेले होते. त्यासाठी पाच तारखेला म्हणजे पाच जुलैला माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि माननीय मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये मराठी माणसांचा एक भव्य दिव्य असा मोठा मोर्चा महाराष्ट्रामधून मुंबईला निघणार होता आणि मग त्याची धास्ती या फडणवीस सरकारने घेतली आणि त्याच्यामुळे हा जीआर काल माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्हा प्रमुखांना, संपर्क प्रमुखांना आदेश देऊन त्या जीआरची होळी करायला लावली. आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाले. त्याची दखल घेऊन तात्काळ देवेंद्र फडणवीस यांनी हा जीआर रद्द केला. हा आमच्या शिवसैनिकांचा, मनसैनिकांचा हा विजय आहे, हा ठाकरे बंधूंचा विजय आहे आणि माननीय उद्धव साहेब आणि माननीय राज साहेब आता एकत्र आल्याशिवाय राहणार नाही, या आमच्या सगळ्या शिवसैनिकांची इच्छा आहे. शिवसैनिकांची सगळ्यांची पाठबळ त्यांच्या मागे भक्कमपणे हा महाराष्ट्र मराठी माणूस म्हणून उभा राहील याच्यात शंका नाही. डंके की चोट पे तो सदावर्ते सांगत होता की डंके की चोट पे जीआर रद्द होणार नाही, पण माननीय उद्धव साहेब यांच्या कालच्या आंदोलनामुळे डंके की चोट पे या ठिकाणी तो हिंदी जीआर जीआर रद्द झाला. त्यासाठी आम्ही या सर्व गावकऱ्यांना या पाटण चौफुलीवरती, वरपाडा चौफुलीवरती पेढा वाटप करून आणि फटाकडे फोडून आम्ही आनंद उत्सव या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी आज साजरा केला.